नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जात पडताळणी समिती कार्यालयाकडे गेल्या एक दोन वर्षापासून हजारो जात पडताळणी प्रकरणे प्रलंबित आहेत. त्याचा फटका विद्यार्थ्यांना व नागरिकांना बसत असून मराठा समाजातील अनेक विद्यार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र देण्यासाठी मुद्दामहून दिरंगाई केली जात असल्याचा आरोप करीत प्रशासनाच्या डिम्म कारभाराच्या विरोधात सोलापूर येथील जात पडताळणी कार्यालयाच्या संभाजी ब्रिगेडच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ अर्ज स्वीकारण्यासाठी दुसरी खिडकी तात्काळ उघडण्यात करण्यात आली. सोलापूर जात पडताळणी समिती कार्यालयाकडे गेल्या एक दोन वर्षापासून हजारो जात पडताळणी प्रकरणे प्रलंबित आहेत. सोलापूर येथील जात पडताळणी कार्यालयात संभाजी ब्रिगेडच्या वतीने ठिय्या आंदोलने करण्यात आले.
मागील बऱ्याच दिवसांपासून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुक्यांमधनं संभाजी ब्रिगेडकडे अनेक नागरिकांच्या जात पडताळणी संबंधी आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. त्या तक्रारी घेऊन आज आम्ही ह्या ठिकाणी सात रस्ता येथील जात पडताळणी कार्यालयात आलो असता ह्या ठिकाणी पाहिलं की ह्या ठिकाणी अधिकारी सुद्धा अवेलेबल नाही आहेत. शाळा कॉलेज सुरू व्हायची वेळ झालेली आहे आणि पाहिलं भयानक अशी गर्दीचा गर्दी होती. एकच खिडकी ह्या ठिकाणी दिसली, लोकांची गर्दी होती. लांब लांबून लोक आलेले आहेत. सकाळपासून लोक रांगेत उभारलेले असतात. वयस्कर लोक आहेत, शाळेचे विद्यार्थी आहेत, महिला वर्ग आहे. तर एका खिड एकाच खिडकीमुळे ह्या ठिकाणी भयानक लोड होत आहे. कामं वेळेवरती होत नाहीयेत. जे कागदपत्र आहेत ते प्रलंबित पडत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं अतोनात असं नुकसान होत आहे. ह्याचा आर्थिक फटका बसत आहे. बॉन्डची सक्ती म्हणा, मोडी लिपीची स बाराशे रुपयाची फी म्हणा, ह्याच्यामुळे अधिकृत अधिक अधिकाधिक असा आर्थिक बोजा पडत आहे. या ठिकाणी आम्ही ह्या सगळ्या परिस्थिती पाहिली, संपूर्ण जाणून घेतली आणि ह्या ठिकाणी आम्ही आज ठिय्या आंदोलन केलेलं आहे. या आमच्या संभाजी ब्रिगेडच्या ठिय्या आंदोलनाची दखल घेऊन आजची आज ह्या ठिकाणी दुसरी खिडकी अवेलेबल करून दिलेली आहे आणि आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने मागणी देखील केलेली आहे की आणखीन एका खिडकीची या ठिकाणी व्यवस्था करावी आणि जे ग्रामीण भागातनं लोक येत येत आहेत नागरिक, त्यांना कागदपत्राविषयी व्यवस्थित समजत नाही तर त्यांचे कागदपत्र व्यवस्थित आपण चेक करून द्यावे, जेणेकरून त्यांचे जे विनाकारण होणारे हेलपाटे आहेत हे कमी होतील. अशा स्वरूपाचे ह्या ठिकाणी आम्ही मागणी केली आणि ह्या ठिकाणचे साहेब पण रजेवर आहेत, त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की पुढच्या दोन दिवसामध्ये मी ह्या ठिकाणी हजर होतो आणि संभाजी ब्रिगेडच्या संपूर्ण मंड शिष्टमंडळाला बोलून घेतो आणि जे जे कुठले ह्या ठिकाणी प्रलंबित प्रकरणं आहेत ह्या अगोदरचे ते सगळे लवकरात लवकर युद्ध पातळीवरती निपटारा करून देतो, अशा पद्धतीचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही एवढ्यावरती समाधान व्यक्त करून ह्या ठिकाणावरनं जाण्याचं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. परंतु जर अशा पद्धतीनं जर त्यांनी नाही केलं, प्रमाणपत्र पडताळणी जर लवकरात लवकर नाही केली तर ह्यापेक्षा सुद्धा अधिक तीव्र अशा स्वरूपाचं संभाजी ब्रिगेडच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल असा आम्ही ह्यांना इशारा दिलेला आहे.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मिनल दास, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, वैद्यकीय कक्षाचे ज्योतिबा गुंड, जिल्हा सचिव सिद्धराम सावळे, शहर संघटक सतीश वावरे, जिल्हा कार्याध्यक्ष लखन पारशे, जिल्हा संघटक दिलीप निंबाळकर, शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद, अथर्व धोत्रे, मुकुल मानवी, शेखर कंटेकर आदी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.